आंदोलनाची दखल सरकारने घेतली पाहिजे. सरकार नुसतं आंदोलनाची एक महिन्याची मुदत देतात, 15 दिवसाची देतात, 13 तारीख देतात, 20 तारीख देतात, होत काहीच नाही ना. सरकार, मी सांगतो काय, जरांगे पाटलाच्या आंदोलनाची दखल सिरियसली घेत नाहीये, ही घेतली पाहिजे.
दुसरं महत्वाचं त्यांनी एक वाक्य केलं, अत्यंत कडक शब्दामध्ये त्यांनी विरोधकांवर टीका केलेली आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये जर यांनी फोडा घातला तर जनता त्यांना जोडा मारल्याशिवाय राहणार नाही.
मला असं वाटतं लाडकी बहीण योजना करत असताना या राज्यातल्या माता भगिनीचं संरक्षण महत्वाचं आहे. तुमचं गृह मंत्रालय झोपलेलं आहे का? मुख्यमंत्र्याला माझं आव्हान आहे, रोज घटना घडतात, 8-8, 10-10 वर्षाच्या मुलीवर अन्याय होतात. या संभाजीनगरात झालं, बदलापूरला झालं, कोपरखैरण्याला झालं, उरणला झालं, अकोल्याला झालं, किती यादी द्यायची? आधी ते संरक्षण करा. शेतकरी अतिवृष्टी झाली, 1 रुपया दिली मदत, कोणी घोषणा तरी केली सरकारने? आता मागच्या महिन्यात शेतकऱ्यावर अतिवृष्टी झाली या महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येनं, 1 रुपया घोषित केला, पाहणी केली तुम्ही? तुम्ही काय गोष्टी करता लाडकी बहीण? लाडकी बहीणला तर आम्ही थोडी विरोध केलाय, पण 1,500 रुपयात काय धरतं तुमचं गॅस सिलेंडर? तुमचं 300 रुपयाचं 1000 रुपयाला झालंय. तेल परवाच्या दिवशी 20 रुपयानं महाग झाले, कोण करते महाग आहे?
जोडा हा शब्द वापरला पण त्यांनी.
मात्र त्यांची ती संस्कृती असेल जोड्याची, पण जनतेच्या हातात सुद्धा चांगले जोडे खेटर आहे आपल्या मराठवाड्यातलं, हे महाराष्ट्रातलं, ते सांगतो.